शहापूर तालुक्यातील वाशाळा विभागातील आदिवासी वाड्या वस्तीतील विहिरी कोरड्या ठाक पडल्या आहेत. त्यामुळे स्थानिक रहिवाशांना जानेवारीच्या ऐन हिवाळ्यात पाणी आणण्यासाठी जंगलात झरे खोदून पाणी आणावे लागत आहे. फुगाळे ग्रामपंचायतमधील आघनवाडी येथील महिला पाण्यासाठी वणवण फिरत आहेत. ग्रामपंचायत हद्दीतील विहिरी कोरड्या पडल्याने पाणी आणण्यासाठी एक किलोमीटर अंतरावरील झऱ्यांवर पायपीट करून जावे लागत आहे. नैसर्गिक झरा व खोदून कृत्रिम झरा तयार करून दूषित पाणी आणावे लागत असल्याने येथील रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले आहे. झऱ्याचे पाणी टिपून भरण्यासाठी दिवसरात्र विहिरीवर तासनतास ताटकळत थांबावे लागत आहे. यामुळे येथील रहिवाशांचे जीवन विस्कत विस्कळीत झाले आहे. तसेच पाण्यामुळे त्यांची रोजंदारी बुडत असल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आल्याचे येथील रहिवासी सांगत आहेत. पाणीपुरवठा विभागाकडे वारंवार टँकरची मागणी करूनही टँकरने पाणीपुरवठा होत नसल्याने येथील स्थानिक रहिवासी प्रशासनाविरोधात संताप व्यक्त करीत आहेत. शहापूर तालुक्यातील फुगाळे ग्रामपंचायतमधील फुगाळे, आघनवाडी, वरसवाडी मिळून एकूण एक हजार पाचशेच्या आसपास लोकसंख्या आहे. येथील पाच विहिरींपैकी चार विहिरीत पाण्याची खडखडाट झाला आहे. उपलब्ध असलेल्या एकमेव विहिरीत पाझरणारे पाणी दूषित झाल्याने त्याचा वापर होत नाही. त्यामुळे जवळील जंगलात ठिकठिकाणी झरे खोदून त्यात पाणी जमा होण्याची वाट पाहावी लागते. त्यानंतर नंबर लावून पाणी भरावे लागत आहे. पिण्याचे पाणी न मिळाल्याने हाल होत असून येथे आंघोळी, कपडे, भांडी धुण्यासाठी पाणीच नाही. परिणामी महिलांना खड्ड्यातील पाण्याचा वापर करावा लागत आहे. तर जरा जनावरांनाही पाणी मिळत नसल्याने त्यांचीही वणवण व भटकत होत आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Number लागला. सकाळची आठ वाजाय आल्या, दुसरा काम धंदा नाही नीट आणि एवढाच उद्योग. पाणी भरायचा आणि तिथं बसून राहायचा पाण्याच्या अंगाला. टँकर येतील.